नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे चोराडीचं आणि त्या चोराडीच्या मैदानामध्ये आत्ता टोटल 6 सेमी पळून झालेत आणि त्या 6 सेमीमध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत तर चला मग बघूया. सेमी क्रमांक 1चा निकाल आहे. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 7 मधून गाडी पळाली. भाग्यनगरकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गंगोतीकरांचा बिहुऱ्या. ही गाडी जी आहे ती लखन डायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच गाडी डोळ्याचं पारणं फिटलं, गाडी 7 नंबर या फाटीवरून पळाली, कारण की या 7 नंबर फाटीवरून भरपूर गाड्या सेमीसाठी क्वालिफाय होत आहेत बरं का. आणि नक्की सेमी नाही फायनलसाठी क्वालिफाय होत आहेत आणि नक्कीच सेमी हा काढलेला आहे या गाडीने. नक्कीच आता बघूया फायनलमध्ये काय कमाल करते गाडी ही, कारण की बैलही चांगले आहेत, बिहुरासुद्धा चांगला आहे आणि सर्जासुद्धा चांगला आहे. गंगोतीकरांचा बिहुरा सगळ्या महाराष्ट्राला माहिती, त्याचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये आहे आणि भाग्यनगरचा सर्जासुद्धा प्रकाश होतात आला आहे. आता बघूया काय कमाल करते ही जोडी. सेमी क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 8 मधून धावलेली गाडी विजापूर या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, चोराडेकरांचा गुरु पळाला आणि त्याच्यासोबत पळाला वाकासेवाडीकरांचा बब्या पळाला. सुंदर अशी गाडी पळवली मोरा ड्रायव्हर यांनी. नक्कीच या मैदानामध्ये आटी आणि तट्टीच्या लढती चालू होत आहेत, कारण की बारके बारके जे चिखलाचे गोळे आहेत ते खूप छान पळतायत, सुरेख पळतायत. सबंध महाराष्ट्र त्या चेहऱ्यांना बघतोय, कारण की कसं होतंय, जो आदत बैल पळतोय तो आता चर्चेमध्ये येतोय. आता ही बैलं जी आहेत फायनलसाठी जाणारी आदतमधली ती चर्चेमध्ये येणार आणि त्या बैलांना मोठी मागणी होणार या बैलगाडा क्षेत्रात, कारण की नवे सुपरस्टार असतील महाराष्ट्राचे. कारण की आता सगळे बघितले तुम्ही आदतमधली जी बैल आहेत ती चांगली पळतायत. आता बघूया काय कमाल करते ही जोडी बब्या आणि गुरुची. सुंदर अशी जोडी सेमीफायनलला गेली, सेमीफायनल पास करून फायनलसाठी गेलेली आहे. सेमी क्रमांक 3चा निकाल आहे. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5 मधून पळाली शिवराज ढाबा मुंबईकरांच्या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, देवा ड्रायव्हरकरांचा लकी पळाला आणि त्या लकीसोबत पळाला सागर बर्गे कोरेगाव यांचा आदत किंग गरुडा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. छोट्या ड्रायव्हर कोराळकर, संबंध महाराष्ट्राला माहिती आहे छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर यांचं ड्रायव्हिंग, कारण की बकासूरची गाडी आपल्या वेगाचा शेवट, सर्जाची गाडी ही सतत ते चालवत असतात. आणि नक्कीच आज गरुडा, आदत किंग गरुडा नाव लक्षात ठेवा, कोरेगावकरांच्या नवीन खरेदी आहे तो बैल. नक्कीच तो प्रकाश झोतात येतोय, नक्कीच येईल, मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करेल तो. बघूया सेमीसाठी, सेमी तर पास केलाय, गट काढून सेमी पास केला, तर फायनलला काय कमाल करतायत, कारण की छोट्या ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग खूप चांगलं आहे आणि संबंध महाराष्ट्र त्यांचं ड्रायव्हिंगवर फिदा आहेत. आणि नक्कीच बघूया काय कमाल करतायत आता फायनलला.
सेमी क्रमांक 4चा निकाल. 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली मसाईवाडीकरांची रायफल आणि त्याच्यासोबत पळाला राजा पळाला. सुंदर गाडी पळाली बरं का राजा आणि मसाई वाडीकरांची रायफल. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे रायफल नावाची बैल या बैलगाडा क्षेत्रात खूप आहे. एक मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्याला म्हटलं जातं असा हा 8181 वायकरांची रायफल आणि तसेच दुसरी एक रायफल आहे शिरसवडीकरांची रायफल. नक्कीच आता ह्या दोन तर रायफल आहेत, परंतु आज एक रायफल पळाली मसाईवाडीकरांची. नक्कीच आज गाडी सुंदर आणि सुरेख पळाली. गट सुट्टा काढला, सेमीला तोंडावरती निकाल घेतला, चांगलं ओव्हरटॅक केलं या गाडीनं आणि नक्कीच ही गाडी फायनलमध्ये काय कमाल करते याच्याकडे सगळ्या महाराष्ट्राच्या नजरा लागलेल्या आहेत. कारण की कसं होतंय, कधीच या बैलगाडा क्षेत्रात कधीच कोणी कोणाला समजायचं नसतं कमी, कारण की ड्रायव्हर खूप चालक आहेत या बैलगाडा क्षेत्रात आणि नक्कीच ड्रायव्हरचा हात चालकपणामुळे ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 5चा निकाल आहे. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6मधून धावलेली गाडी आहे. पिंटू राठोड विजापूरकरांची गाडी आहे. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झाली. गाडी जी आहे ती अनबलवाडीकरांचा भीमा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कोडोलीकरांची नवीन खरेदी पन्हाळ पळाला. नक्कीच आणि ही गाडी ड्रायव्हर होते विजू ड्रायव्हर. नक्कीच या महाराष्ट्रात एक सातारचं नाव या सातारा एक्सप्रेस बलमानं उंच शिखरावरती नेऊन ठेवलेलं आहे. नक्कीच त्याच सातारमधील कोडोलीकरांची नवीन खरेदी जी झालेली आहे पन्हाळ नावाचा बैल, नक्कीच त्याचा पळ जो होता तो सुरेख होता. नक्कीच समालोचकांनी सांगितलं काय पळाला हा बैल, नक्कीच डोळ्याचं पारणं फेडलं या बैलानं. नक्कीच त्या बैलाला मी खूप सारे शुभेच्छा देतो. त्यानं महाराष्ट्राचं आणि सातारचं नाव आपल्या संबंध महाराष्ट्रात करतोय आणि नक्कीच अनबलवाडीचा भीमासुद्धा चांगलाच पळाला, कारण की एक बैल पळून चालत नाही, दुसरासुद्धा बैल पळावा लागतो. नक्कीच भीमा आणि पन्हाळ फायनलसाठी गेलेत. खूप साऱ्या शुभेच्छा दोघांनासुद्धा. सेमी क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 मधून पळाली. दीड वाघवाडीकरांची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली. आदत किंग बाजा पळाला. सरपंच संपत भोसले यांचा बाजा आणि त्याच्यासोबत पळाला सिकंदर. सिकंदर हा वायचा सिकंदर नव्हे, दुसरा सिकंदर आहे. नक्कीच या मैदानामध्ये आत्ता टोटल 6 सेमी पळून झालेले आहेत आणि त्या 6चे निकाल आपल्या हाती लागलेले आहेत. नक्कीच अजून जे 2 सेमी आहेत त्याचे निकाल आपल्या हाती नाही लागले. ते निकाल जे आहेत ते तुम्ही आता कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. नक्कीच आज कोण मारणार बाजी, कोण करेल एक नंबर, बघूया आज मैदानामध्ये. कारण की आज महाराष्ट्राला नवीन चेहरे आदतमधले दिसतील आणि नक्कीच ते ते जे चेहरे आहेत ते नक्कीच कमाल करतील येणाऱ्या आगामी मैदानामध्ये. कारण की कसं होतंय, आदतची मैदानं असतात, त्या आदतमध्ये नवीन सुपरस्टार घडतात आणि ते सुपरस्टार एक नाव लौकिक करतात आपल्या मालकाचा संबंध महाराष्ट्रात. नक्कीच आज मैदानात बघूया काय कमाल करतायत हे सुपरस्टार फायनलला. धन्यवाद.